आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. कैलासवासी कैलासदादा तनपुरे यांच्या स्मरणार्थ केशर गणेश मंडळ आणि लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं मंगळवारी 2 सप्टेंबर रोजी राहुरी इथे भव्य रक्तदान आणि सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी बजरंग पाटील तनपुरे यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचा सत्कार केला, तर रोटरी क्लबचे अध्यक्ष साबरे यांचा सत्कार केशर गणेश मित्रमंडळाचे सागर तनपुरे यांनी केलाय. या शिबिरामध्ये मधुमेह, थायरॉइड, रक्तदाब, संधिवात, पोटाचे विविध विकार, त्वचारोग, गुडघेदुखी, मानदुखी, कंबरदुखी यासारख्या अनेक रोगांवरती तपासणी करण्यात आली. विशेषतः परिसरामधील 800 शालेय विद्यार्थिनींची रक्ताची तपासणी यावेळी मोफत करण्यात आली आहे. रुग्णांची तपासणी करण्यासाठी डॉक्टर प्राजक्त हिवाळे, डॉक्टर भारत पैठणे तसेच डॉक्टर केतन साळवे, डॉक्टर अक्षय खटके, डॉक्टर गजानन वंगल यांनी सहभाग घेतला. तसेच लाईफ इन हॉस्पिटलच्या ॲडमिन वृषाली शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल बोर्डे तसेच अमर लोखंडे, शुभम साबळे तसेच ऋषिकेश हार्दे, दीपक तमनर, वास्तव अजाबे यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेत. शिबिराच्या आयोजनामध्ये केशर गणेश मित्रमंडळाचे सर्वेसर्वा सागर तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली केशर पतसंस्थेच्या मॅनेजर सौ कांचन पानसंबळ, वसुली अधिकारी दादासाहेब शिरसाट, रमण वर्शिंदकर, सिद्धांत मुसमाडे, रियाज शेख, देविदास कोरडे, विठ्ठल कातोरे, गौरव खाडे यांनी मोलाचं सहकार्य केलंय. या प्रसंगी कैलासवासी कैलासदादा तनपुरे मित्रमंडळाचे ताराचंद तनपुरे, दीपक तनपुरे, रावसाहेब राऊ तनपुरे तसेच ज्ञानदेव वराळे, मधुकर भुजाडी, नानासाहेब उंडे, संदीप राऊत यांच्यासह अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. हे शिबिर जनसेवेच्या भावनेमधनं आयोजित करण्यात आल्यानं परिसरामधील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
सागरदादा तनपुरे केशर मित्र मंडळ इथे आम्ही सर्वजण आलो. आमची आरोग्य तपासणी करण्यात गेली. खूप छान वाटलं. सर्व मुलींची आरोग्य तपासणी केली, सर्व मुलींची काळजी पण घेतली. इथे येऊन आम्हाला खूप छान वाटले. धन्यवाद. आणि सागरदादा तनपुरे यांना धन्यवाद.
करू सुरू. आज या ठिकाणी कैलासवासी कैलासदादा तनपुरे यांच्या स्मरणार्थ लाईफ इन हॉस्पिटल व केशर गणेशोत्सव मित्रमंडळाच्या वतीने येथे सर्व रोग निदान शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. मंडळाचे अध्यक्ष सागरदादा तनपुरे व त्यांच्या सर्व सहकारी व डॉक्टर पैठणे यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये मंडळातील सदस्य तरुणांकडून रक्तदान केलं जात आहे. तसेच आपल्या राहुरी येथील भागीरथीबाई कन्या शाळेतील विद्यार्थिनींची या ठिकाणी हिमोग्लोबिन, ब्लड ग्रुप, कॅल्शियमची तपासणी व काही आजार असतील तर त्या आजाराशी संबंधित तपासणी या ठिकाणी लाईफ इन हॉस्पिटलच्या वतीने मोफत करण्यात येत आहे. तरी या जो स्तुत्य उपक्रम चाललेला आहे, या उपक्रमाची सकाळी उद्घाटन आपल्या राहुरी पोलीस स्टेशनचे PI Thenge साहेब व आमचे सर्वांचे मार्गदर्शक बजरंग पाटील तनपुरे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की केशर गणेशोत्सव मंडळ यांनी सामाजिक सलोखा जपलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, विविध स्लोगन देऊन समाजामध्ये एकी कशी राहील याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. व सागरदादा तनपुरे यांनी या ठिकाणी आपले वडील कैलासवासी कैलासदादा तनपुरे यांचा सर्व जो मित्रपरिवार होता, ज्या मित्रपरिवाराने त्यांना त्यांच्या राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात खंबीर अशी साथ दिली, अशा सर्व मित्रपरिवाराला आज या ठिकाणी आमंत्रित करून त्यांचा सन्मान केला. त्याबद्दलही सागरदादांचे कौतुक करावं तेवढे कमी आहे. अशीच आपुलकी त्यांनी यापुढील काळात सर्व दादांच्या सहकार्यांबरोबर ठेवावी व हे सामाजिक उपक्रम चालू ठेवावे, जेणेकरून समाजाला एक योग्य दिशा मिळेल. एवढं बोलून मी थांबतो.
पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना तसेच सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मुळातच जो आपला 1891-92ला जो गणेशोत्सव सार्वजनिक समस्या सोडवण्यासाठी सार्वजनिक करण्यात आलेला आहे आणि त्याचा प्रत्यय राहुरीतल्या गणेशोत्सवात नेहमीच येतोय. कालही मी एका गणेशोत्सवाच्या तिथे गेलो तर तिथे त्यांनी अतिशय सुंदर बाप लेक नावाने एक संकल्पना म्हणजे ते एक सादरीकरण केलेलं आहे आणि त्याचीच प्रतीती आज इथेही केशर मंडळाने जे काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांनी केवळ शरीरातले दोष शोधून ते दुरुस्त करताना येत असताना समाज मनातले काही गोंधळ होते तेही दुरुस्त करायचा प्रयत्न केलेला आहे. तर अतिशय वाखाणण्याजोगा उपक्रम आहे. म्हणजे मुळातच टिळकांना जो सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करताना जे अभिप्रेत होतं तेच कार्य इथे केशर मंडळ करतंय. आज आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, त्याचबरोबर त्याच्या पुढे जाऊन त्यांनी जे काही करतानाचे जे काही स्लोगन्स लावलेले आहेत, खरं तर भारतीय संस्कृतीमध्ये भगवद्गीतेत वाक्य ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातना, माझा अंश प्रत्येकात आहे. मग तो प्रत्येकात म्हटल्यावर तिथे जाती धर्माच्या भिंती बिलकुलच नाहीये. हरिपाठात हरी दिसे जनेवनी आत्मतत्वी, आणि याचाच प्रत्यय या गणेश मंडळाच्या डेकोरेशन मध्ये दिसून येतोय. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
झालं. कैलासदादा तनपुरे मित्रमंडळ, केशर उद्योग समूह, केशर मित्रमंडळ गणेश उत्सव सागरदादा तनपुरे यांच्या आधिपत्याखाली वर्षानुवर्षे विविध उपक्रम राबवले जातात. पण यावर्षी लाईफ इन हॉस्पिटल आणि केशर मित्र मंडळ यांच्या वतीने आज असं भव्य एक शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये भागीरथीबाई कन्या विद्यालयाच्या जवळजवळ 700 ते 800 मुलीची आरोग्य तपासणी मोफत केली गेलेली आहे. तरीसुद्धा गोरगरीब जनतेसाठी एक वेगळं एक शिबिर असं की जे हाडाच्या संदर्भात आहे, त्याच्यासाठी फिजिओथेरपिस्ट आमचे साबिया शेख यांच्या मार्गदर्शनाखाली त्याची पण आरोग्य तपासणी झालेली आहे. ब्लड शुगर हे आपली साई दिशा लॅब यांच्या संयुक्तमाने ती पण एक मोफत केली गेलेली आहे. आज या ठिकाणी जो उपक्रम राबवला गेलेला आहे सागर मित्र मंडळाच्या वतीने आणि केशर उद्योग समूहाच्या वतीने की सर्व धर्म समभाव हे असेच वाढत जाईल आणि हे जे मागची जी कठोरता आहे एकमेकाच्या मनामधली ही कमी व्हायला 100% याच्यातून प्रेरणा मिळेल. थांबतो.
केशर मित्र मंडळ व लाईफ इन हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य असा सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. इथे आपण भागीरथी शाळेच्या जवळजवळ 700-800 मुलींना रक्त, HB, BSL, sugar, ECG असे वेगवेगळ्या प्रकारच्या मोफत सुविधा व काही गोळ्या औषधं मोफत अशा पद्धतीने सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
केशर मित्र मंडळ यांनी म्हणजे सागर तनपुरे यांनी भरपूर मोठ्या भव्य स्वरूपात हा रक्तदान शिबिर व भव्य आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. मी त्या लाईफ इनच्या वतीने त्यांचे आभार मानते. आरोग्य शिबिरमधून येणाऱ्या प्रत्येक रुग्णास लाईफ इन हॉस्पिटलमधून मोफत दरात ट्रीटमेंट दिली जाईल. आपल्याकडे सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया ह्या मोफत दरात, काही शस्त्रक्रिया आपल्या योजनेमध्ये निशुल्क दरात सुद्धा आपल्याकडे उपलब्ध राहतील. वेगवेगळ्या पद्धतीच्या हाडांचे आजार असतील त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या थेरपी आपल्याकडे उपलब्ध आहेत. राहुरीतील पंचक्रोशीतील सगळ्या लोकांना आव्हान आहे की जास्तीत जास्त कमी शुल्कामध्ये जास्तीत जास्त उपचार आपल्याकडे आहेत, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही सर्व राहुरीकरांना विनंती आहे. करू ना. आपल्या हॉस्पिटलमध्ये 24 तास रुग्णांना सेवा दिली जाते. तुम्ही निम्म्या रात्री जरी आपल्या हॉस्पिटलमध्ये आले तरी तुम्हाला सर्व प्रकारच्या सुविधा तिथे उपलब्ध राहतील. ॲक्सिडेंटल सुविधा उपलब्ध आहेत. ट्रोमा, पुन्हा विषबाधा, सर्पदंश ह्या आजारांवर पण आपल्याकडे उपचार केले जातात. आपल्याकडे सर्व कॅशलेस सुविधा व महात्मा फुले योजना आहेत. सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
मनोज साळवेसह महेश दाने, सी 24 तास, राहुरी.